नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अलिबागमधील राजीव डोंगरे साहेब आहेत. डोंगरे साहेब, गेले कित्येक वर्ष अलिबाग रोहा रस्त्याचं काम चालू आहे आणि काही प्रमाणामध्ये रस्त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. एक पूलसुद्धा मोठा बांधला गेलेला आहे. परंतु आपण पाहिलं तर वावे, त्यानंतर वेलवली खानाव इथे एवढ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत की मी आता अलिबागवरून गाडी चालवत आलो की फोर व्हीलर गाडीतून एवढा त्रास होतोय तर टू व्हीलरवाल्यांची काय परिस्थिती होत असते. त्यानंतर मागे त्या रिक्षा चालकांनी आंदोलन केलं. तर नक्की हे खड्डे जे बुजवण्याचं काम आहे ते सार्वजनिक बांधकाम अजूनपर्यंत खड्डे भरायला एवढा विलंब का होतोय आणि रस्ता अजूनपर्यंत का पूर्ण होऊ शकत नाही?
हॅलो, नमस्कार. काय झालं आहे, आम्ही सर्व काम आता जे आपला नेमकं वावे फाट्यापासून पुढे जे रस्ता आहे अलिबाग रोहा कनकदर वावे आणि साईपर्यंत, तर वावेपासून रस्ता मॅक्झिमम बऱ्यापैकी झालेला आहे.
बरोबर.
फक्त मध्ये पुलं सोडले तर बाकीचं P Q C concrete road आणि डांबरीकरण बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे मॅक्झिमम.
बरोबर बरोबर
फक्त आता हा एक पार्ट राहिलेला आहे, याच्यामध्ये पुलं पण बरेचसे रिपेअर रिकन्स्ट्रक्शनचे आहेत. आणि आता ते वेलवली ते खानावपर्यंत रस्ता थोडा म्हणजे हे झालेला आहे.
बरोबर.
आम्ही सर्वे करतोय रोज, असं हे करतोय असं काही नाही. आणि वेलवली ते खानावपर्यंत खड्डे आणि ते गेल कंपनीपासून ते वावे जंक्शनपर्यंत मध्ये मध्ये पॅचेसमध्ये आहेत.
त्याच्यासोबत
तर ते आता आम्ही एक चार दिवसाचं नियोजन केलेलं आहे. गणपती येतोय जवळ आणि आम्ही एकदम चांगले खड्डे आम्ही स्वतः हजर जबाबी राहून खड्डे भरून व्यवस्थित रस्ता मोटरेबल कसा होईल या पद्धतीनं आम्ही करण्याचं नियोजन आहे.
बरोबर.
आता आम्ही सर्वांना म्हणजे एजन्सींना वगैरे सांगून आम्ही सारखं त्यांच्यात कॉन्टॅक्टमध्ये राहून करतोय. तेवढं आता फक्त ते एक चार दिवस थोडं जरा हे करावं लागेल आणि आम्ही लवकरात लवकर खड्डे भरून रस्ता गणपतीपूर्वी व्यवस्थित करण्याचं आमचं नियोजन आहे.
डोंगरे साहेब, जर आपण पाहिलं तर अलिबाग रोहा रस्त्यामध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे जे डांबरीकरण आहे त्या डांबरीकरणाचं काम अतिशय जलद गतीने होत आहे, परंतु जिथे जे सिमेंटचे जे काही पॅचेस आहेत ते व्हायला कॉन्ट्रॅक्टरकडून बोला अतिशय विलंब होत आहे. तर नक्की ते सिमेंटचे पॅचेस व्हायला एवढा विलंब का होत आहे?
कॉन्क्रीटचे आता ते कसं स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चरला थोडं कसं आहे, पूर्ण रस्ता तर तो बंद करून हे होणार नाही. हाफ हाफ विड्थला कॉन्क्रीट, हाफ विड्थला कॉन्क्रीट किंवा हाफ विड्थला त्याचं हे करणं आवश्यक आहे. तर काही भाग हाफ विड्थला केलेला होता तो पूर्ण करून घेतला, कारण जेणेकरून रस्ता पूर्ण विड्थला व्यवस्थित हे होईल. आता तो जे वेलवली ते खाना वगैरे आहे ते कॉन्क्रीटचे पॅचेस आहेत. एल कंपनीपासून ते वावे फाट्या तो याचा वावे जंक्शनपर्यंत मधले वावे जंक्शन म्हणा किंवा गेल कंपनीच्या तो मधला पोर्शन वेलवली खाना असे जे पॅचेस आहेत ते कॉन्क्रीट करण्याचे आहेत. आता एवढं खड्डे भरून रस्ता मोटरेबल करू आणि लवकरात लवकर त्यांचं पण ते कॉन्क्रीट करण्याचं त्यांचं नियोजन आहे, ते करतील. त्यांना आम्ही वारंवार थोडं म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि सांगतोय की लवकरात लवकर करून घ्या.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की हे अलिबाग रोहा रस्त्याचे खड्डे जे सध्या आहेत पडलेले, जनता मला वारंवार प्रश्न विचारत असते की मी फक्त राजकीयच मुलाखती घेतो, परंतु आज आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोंगरे साहेब आहेत. डोंगरे साहेब, हा रस्त्याचे खड्डे साधारणतः म्हणजे आता गणपती वगैरे येते आणि जनतेला त्रास होत आहे, किती दिवसामध्ये हे खड्ड्याचं काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करा?
झालं आता आमचं तर कंटिन्यू आता म्हणजे ज्यावेळेस हे झालं त्यावेळेसपासून कंटिन्यू आम्ही म्हणजे खड्डा पडला की भरायचं, दुरुस्त करायचं आमचं हे होतं. पण ते सध्या मध्यंतरी त्या हे नसल्यामुळं त्यांचं कॉन्टॅक्ट होत नव्हता किंवा काही होत नव्हता. तरी आम्ही आता नियोजन केले की आठ दिवसामध्ये खड्डे भरून गणपतीपूर्वी म्हणजे जणू जवळपास लवकर झालं तरी आम्हाला आनंदच होणार आहे. कारण आम्ही एक अधिकारी म्हणून आम्हाला आमची जबाबदारी आमची पण आहे की काम व्यवस्थित करून घेणं, रस्ता पब्लिकसाठी व्यवस्थित हे करावं. तर त्यासाठी आम्ही लवकरात लवकर हे करून घेऊन चांगल्या सुस्थितीत वरेल असं म्हणतात.
आठ दिवसामध्ये.
एक आठ दिवसामध्ये सुरुवात होईल असं हे करून घेतो आम्ही, नियोजन करतो, चार आठ दिवसामध्ये कंप्लीट करून
तर आपल्यासोबत राजीव डोंगरे साहेब होते. येणाऱ्या आठ दिवसामध्ये जे काही खड्डे पडलेले आहेत त्या कामाला सुरुवात करून गणपतीपर्यंत नागरिकांना त्रास होणार नाही आणि ते खड्डे आम्ही व्यवस्थित भरू, आम्ही संबंधित एजन्सींच्या बाबतीत पाठपुरावा करतो असं त्यांचं म्हणणं होतं.
सुरुवात करतो.
धन्यवाद.